प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघतोय या आदित्यला पेन सापडत नाहीये आणि सागरला सुद्धा. त्यामुळे या आदित्यला काय वाटतं काय माहिती, त्याला असं कसं तरी होतं आणि तो म्हणतो राहू द्या पप्पा, उद्या सही करा, मी उद्या नक्की परत येईल. आता हे ऐकल्यानंतर सागरला छान वाटतं, पण आदित्य लगेच गाडीत बसून निघून जातो आणि मग याच्या फॅमिलीला म्हणजे सागरला आणि त्याच्या फॅमिलीला फार वाईट वाटतं की आदित्य गेलाय आणि ते खूप इमोशनल होतात, पण तो उद्या परत येणार आहे याचा आनंद मात्र त्यांना मनात कुठेतरी आहे. इकडे सावनी विचार करत असते, आदित्यने त्या पेपरवर सह्या घेतल्या असतील की नाही, काय झालं असेल, हा अजून आला का नाही. आता ती विचार करते की सागरलाच फोन करावा. सागरला फोन करून ती आधी सुरुवातीला विचारते काय चाललंय. सागर म्हणतो हे विचारायला फोन केलायस का तू? मग सावनी म्हणते नाही नाही. सावनी म्हणते आदित्य आला का? सागर म्हणतो हो भेटला ना मला, आम्ही खूप छान वेळ सेलिब्रेट केला, सगळ्यांना खूप आनंद झाला होता. मग लगेच ही म्हणते तू पेपरवर सह्या केल्या का? सागर म्हणतो नाही केल्या का? सावनी म्हणते अरे उद्या त्या पेपरवरती सह्या हव्या, टीचर्सने अर्जंट पेपर मागितले, तू दिल्या नाही का सह्या? सागर म्हणतो ठीक आहे ना, देईल ना. आता लगेच सावनी म्हणते हो पण परवा मला सबमिट करायचं आहे ना, उद्या होळीची सुट्टी आहे तर. आता लगेच सागर म्हणतो अगं आत्ताच बोललीस ना तू होळीची सुट्टी आहे तर मग उद्या देईल ना मी साईन. मग सावनी विचार करते बापरे अरे जास्ती फोर्स नको करायला. पण लगेच सावनी म्हणते की काय आहे ना आजच दिली असती साईन तू तर बरं झालं असतं, उद्या तुझं तोंड नको बघायला. सागर म्हणतो माझी इच्छा नाही आहे पण उद्या आदित्य येणार आहे म्हणून मी उद्या देईल पेपर साईन करून. आता सावनी विचार करते माझा फोन कट केला याने, मूर्ख माणूस. पण आता सागर आदित्य आलाय आणि त्याने काय काय छान त्याच्यासोबत मोमेंट शेअर केले ते सगळे आठवतो आणि विचार करतो आजच्या होळीची ऊब जाणवली आणि पुरणपोळी तुझ्यामुळे जास्ती गोड लागली आधी. हा सागर आदित्यवर खूप जास्ती प्रेम करतो असं नाही वाटत प्रेक्षकांनो तुम्हाला, म्हणजे सगळेच बाबा करतात त्यांच्या मुलावर, पण सागरचं प्रेम जरा उतू चाललंय. असो, आता सावनी विचारते आदित्यला काय रे आदित्य पेपरवर साईन घेतलीस का? आता आदित्य म्हणतो नाही ग मम्मा उद्या घेईल, पण मला ना तिथे गेल्यावर खूप छान वाटलं, सगळे माझे खूप लाड करत होते. सावनी त्याला म्हणते तू पेपर का नाही घेऊन आलास, पण पेपर घेऊन यायचे असतेस ना सही करून. आता ह्या आदित्य म्हणतो अगं don't worry mamma, मी उद्या घेऊन येईल, अगं सगळे माझी खूप वाट बघत होते आणि मला खूप छान ट्रीट केलं सगळ्यांनी, इतके लोक होते छान माझ्या अवतीभोवती, मला खूप होममेड आणि फॅमिलीसारखं वाटलं. सावनी उगी तोंड देखलं म्हणते तुला मजा आली ना, जा मग गो टू your bed. पण आता विचार करते हे सगळं कशाला, हा सागर आणि मुक्ता मुद्दाम दिखावा करताय, पण आता हर्षवर्धन चिडेल माझ्यावर साईन घेतली नाही पेपरवर तर. पण त्या मुक्ताने ते पेपर वाचायला नको, आता सावनीला भीती वाटतीये. असो, पण आता इकडे मुक्ता सागरला म्हणत असते आज छान वाटलं आदित्य आला तर, म्हणजे एखादा पझलचा तुकडा मिसिंग व्हावा आणि तो पटकन जुळावा असं वाटलं मला. आदित्य खूप खूप छान होमली फील करत होता ना. आता मुक्ता बोलता बोलता म्हणते की आदित्य तुमच्या सगळ्यामध्ये नेहमीच असावा नाही. आता सागरच्या लक्षात येतं तिला जरा वेगळं वाटलंय म्हणून तो म्हणतो ऐका ना, तुम्ही आधीचं वागणं मनावर नका घेऊ, त्याच्या वतीने मी सॉरी म्हणतो तुम्हाला. मुक्ता म्हणते अहो तुम्ही कशाला एक्सप्लेन करताय, तुमची सेन्सिटिव्ह साईड बघितली मी, तुम्हाला ही कडूकोळीवरनं गोड व्हायला वेळ लागेलच की. आता सागर म्हणतो कडूकोळी, तुम्ही मला कडूकोळी म्हणता की काय? मुक्ता म्हणते मग काय झालं, तुम्ही नाही का मला लेक्चर गोखले म्हणत? तेव्हा सागर म्हणतो की तुम्ही खरंच लेक्चर देता? मुक्ता म्हणते हॅलो काय, एनिवे झोपा आता, उद्या तुम्हाला लवकर उठावं लागेल, झोप नाही झाली ना तर आणखीन कडू व्हाल तुम्ही. मग आता ही मुक्ता सहज बोलता बोलता ते पेपर हातात घेते आणि म्हणते हे पेपर्स कसले आहेत? सागर म्हणतो ते ना आदित्यच्या शाळेचे पेपर आहेत, त्याच्यावर सही हवी आहे त्याला, बरं झालं मी आज सही नाही केली, त्यानिमित्ताने तो उद्या परत घरी येईल. तेव्हा मुक्ता म्हणते पण आहेत कसले पेपर हे? सागर म्हणतो माहिती नाही कसले पेपर आहे, पण माझ्या आधीने मला अगदी डेथ पेपरवर साईन करायला लावली ना, तीही मी हसत हसत करेल. आता मुक्ता पटकन त्याच्या तोंडावर बोट ठेवते आणि काहीच बोलत नाही, फक्त त्याच्याकडे बघते अशी, कारण तिला कळतंय की या सागरचं प्रेम अति उतू चाललंय आदित्यबद्दल. इकडे सावनी या आदित्यला विचारते काय रे आदित्य, मग काय काय केलंस तिकडे? पण आदित्य अचानक सावनीला विचारतो मम्मा त्या पेपरवर साईन घेणं गरजेचं आहे का गं? नाही म्हणजे आज ना मला खूप छान वाटलं गं तिथे जाऊन, पप्पा आजी आजोबा सगळे किती चांगले वागत होते माझ्याशी, मी वेगळा आहे असं मला वाटतच नव्हतं, मी त्यांच्यातला आहे असंच मला वाटत होतं, ते माझी किती वाट बघत होते मला कळत होतं गं मम्मा. मम्मा आपण सगळं व्यवस्थित करू शकतो का पुन्हा, आपण त्यांच्यात जाऊन राहू शकतो का? तू माझ्यासाठी ॲडजस्ट करशील का गं मम्मा? आता सावनी विचार करते ॲडजस्ट माय फूट, मी या जन्मातही ॲडजस्ट करणार नाही. पण आता आदित्यला तोंड देखलं म्हणते अरे बेटा तू म्हणशील तसं, तुझ्या आनंदात माझा आनंद आहे. ती आता आदित्यला जवळ घेते, तिच्या मांडीवर झोपवते, पण तिच्या मनामध्ये मात्र सागरबद्दल प्रचंड घृणा आहे. ती मनात बोलत असते त्या सागर कोळीला मी वडिलांचा दर्जा कधीच देऊ शकत नाही, तू माझा आणि सागरचाच मुलगा आहे, माझ्या मनात त्याच्याबद्दल खूप राग आहे, उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे माझ्यासाठी, सागरकडनं ते पेपर साईन करायलाच हवे, ही होळी आयुष्यभर लक्षात राहील सागरच्या. तर आता होळीचा दिवस उजाडलाय, सगळेजण वाट बघत असतात सागरची, तेवढ्यात सावनी येते म्हणून ऑफिसमधले काही लोक सावनीशी बोलायला येतात आणि हॅपी होली म्हणतात तिला. सावनीला म्हणतात तुम्ही आल्यामुळे चार चांद लागलेत आमच्या होळीला. आता ते कलर लावणार सावनीला, तेवढ्यात सागर आणि मुक्ता आलेत म्हणून सगळेच लोक त्यांच्याकडे धावत जातात आणि सावनीचा इन्सल्ट होतो. ऑफिसमधले सगळेच लोक म्हणतात की खरंच आता तुम्ही आले आणि खऱ्या अर्थाने आमची होळी सुरू होईल. सावनीला खूप जेलस फील होत असतं. ते सगळे लोक मुक्ताचं कौतुक करत असतात की खरंच तुम्ही आमची मॉडेल म्हणून सिलेक्ट झालात, आम्हाला खूप भारी वाटतंय. मुक्ता म्हणते अहो काय मॉडेल वगैरे काय, मी साधी डेंटिस्ट आहे, मला त्यातलं काही कळत पण नाही. मुक्ताला तरीसुद्धा ते खूप ॲप्रिशिएट करत असतात. मग मुक्ता हे सगळं क्रेडिट सागरला देते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला म्हणून हे सगळं घडलं. मग सागर म्हणतो एकमेकांवर विश्वास असला की हे सगळं असंच छान छान घडतं. सागर मुक्ताचा हात धरून तिला पुढे आणतो तेव्हा सावनी खूप जेलस फील करत असते. आता सगळेजण छान सेलिब्रेशन करताय, स्वातीचा नवरा सुद्धा आहे तिथे, मिहिका आणि ही मुक्ता दोघी जणी गप्पा मारताय. मिहिका म्हणत असते जिजू रंग लावून घेत नाही का गं ताई? तेव्हा ही मुक्ता म्हणते अगो हो असं सगळ्यांनी सांगितलंय मला घरच्यांनी. मिहिका म्हणते मी लावते रंग.
सालीचा हक्क आहे की पहिला. तर आता मुक्ता म्हणते नको नको असं नको करूस, आणि तसं सुद्धा तू कडू कारल्याच्या ऐवजी तुझ्या पांढऱ्या ढोकळ्याला रंग लाव की. मुक्ता चिडवत असते मिहिकाला. असो, तर आता या सावनीच्या मनात काहीतरी बदमाशी आली आहे. ती काय करते, येल्लो कलरचा कलर घेते हातामध्ये आणि त्या सागरकडे जाते. सागरला म्हणते हॅपी होली सागर. सागर तिच्याकडे नुसता बघतो, पण आता ती सागरला रंग लावते लगेच. पण सागर तो रंग झटकून टाकतो आणि म्हणतो शी, कशाला रंग लावलास मला. सावनी म्हणते अरे हो खरंच की, माझ्या लक्षातच नाही, मी तुला सोडून गेले तेव्हापासून तू रंग खेळायचं सोडून दिलंयस ना, आता उगाचच ही भूतकाळ मेमराईज करायला लावते त्याला. अरे हो, तू मला पहिल्यांदा कलर लावायचास आठवतस ना तुला सागर, म्हणजे आपली पहिली होळी आठवते ना, तू माझ्या चेहऱ्याला रंग लावायचास तुझ्या चेहऱ्याने. काय छान दिवस होते ना ते. नाही मला माहिती आहे तुझ्या आयुष्यात आता तसे रंग नाही राहिले, सगळे किती एन्जॉय करताय आणि तू कोरडा उभा आहेस, हे काही बरोबर नाही. म्हणजे तुझ्या आयुष्यातले सगळे रंग घेऊन गेले ना मी. उगाच त्याला डिवचतीये. पण आता सागर म्हणतो तुला असंच वाटेल ग, पण माझं आयुष्य तुझ्या भोवती फिरतच नाही आता, तू उगा गैरसमज करून घेऊ नकोस. ना कोणी माझ्या मनाविरुद्ध मला रंग लावू शकतं ना कोणी हिरावून घेऊ शकतं. बाकी तुला असं वाटत असेल की मी तुला मिस करतोय, भूतकाळ आठवतोय, मी तुला रंग लावत नाही वगैरे वगैरे, उगा फालतू स्वप्न बघत जाऊ नकोस. मला तुझी स्वप्न तोडायला फार मजा येते ग सावनी. आता हा सागर तिला डिवचतो आणि आता ही विचार करते, सागर स्वप्न तर तुझे तुटतील रे, आता या पॉवर ऑफ रिटर्नीवर तुझी सही घेतली ना की तुझ्या चेहऱ्यावरचा खरा रंग उडेल. आता ते बघायला मला खूप मजा येईल. पण आता तेवढ्यात ही मुक्ता पळत पळत येते सागरकडे आणि तिच्या हातात असते कलरची प्लेट आणि ती उधळते पूर्ण आणि ती अख्खीच्या अख्खी सागरच्या अंगावर पडते. आता मुक्ता खूप घाबरते आणि म्हणते सॉरी सॉरी सागर, मी हे मुद्दाम नाही केलं हो. म्हणजे या सागरला कलर्स आवडत नाही ना म्हणून मुक्ता त्याला पटकन सॉरी म्हणते. आता सगळेच जण घाबरून त्या सागरकडे बघायला लागतात. मिहीर म्हणतो सॉरी सॉरी दादूस, मी वहिनीच्या वतीने सॉरी म्हणतो हवं तर. सावनीला फार मजा येत असे बघून. सावनीला वाटतं आता सागर ओरडणार मुक्तावर. सगळेजण खूप घाबरतात आता सागरला. पण आता सागर मात्र उलटीच रिॲक्शन देतो, म्हणजे सावनीला एक्सपेक्ट नसेल अशी. आता तो स्वतःच्या चेहऱ्याचा रंग मुक्ताच्या चेहऱ्याला लावतो आणि तिला हॅपी होली म्हणतो. आता हे बघून तर सावनीच्या जीवाचा तीळ पापड झालेला आहे. <laughs> बाकी काही नसतं प्रेक्षकांनो या मालिकेत. हा माणूस तिला जळवतो, ती बाई याला जळवते, फक्त एवढंच दाखवतात. असो, तर आता इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे. पण आता सागरला म्हणजे आनंद झाला आहे खूप, आदित्य आलाय म्हणून. पुढे आपण बघणार आहोत. पण ही सावनी त्या आदित्यला भडकवते आणि म्हणते बघ त्याच्या दुसऱ्या बायकोबरोबरच खुश आहे तुझा पप्पा. मग आदित्य त्याला म्हणतो तुम्ही मला आवडत नाही, तुम्ही तुमच्या बायकोबरोबर खुश आहात ना. मग सागर म्हणतो नाही रे नाही, तूच माझं खरं प्रेम आहे, मी मुक्तावर प्रेम करतच नाही. आता हे मुक्ता ऐकते आणि साणकन त्याच्या कानाखाली हाणते. त्याला म्हणते की आता फक्त माझं एकच नातं असेल, सईचं आणि माझं, तुमच्याशी माझा काही संबंध नसेल. काय वाटतं तुम्हाला प्रेक्षकांनो, सागर हेच डिझर्व करतो का? मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, रिव्ह्यू लाईक करायला विसरू नका. हं, धन्यवाद.